अपने लिए जो जीता,
जीना नहीं है जो अपने लिए जो जीता, जीना नहीं है,
जो अपने लिए जो जीता,
जीना नहीं है,
जो सेवा में मरता वो मरना नहीं है.
जो सेवा में मरता वो मरना नहीं है.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज लिहितात, मरण असं यावं. बाबासाहेब आंबेडकर जरी निघून गेले, करोडो लोक त्याच्या अंत्ययात्रेला होते. तुकडोजी महाराज, गाडगे बाबा, शिवाजी, मी त्यांना वंदन करतो, त्यांचं स्मरण करतो. धनगर, चांभार, मी कपडे शिवणारा. माझ्या जातीने हलकं समजू नका तुम्ही लोक. कपडे शिवणाराची जात आहे. आता मी पाटील सराच्या मंगल कार्यालयात जाऊन आलो, तर तिथं महिलांनी माझा सत्कार केला. पाठवले अकोला जिल्ह्यात. काय का पाठवले ते बाई कॅमेरा मग खुश आहे. नाही, चालू दे, चालू दे, चालू दे, चालू दे. दिल तो पागल है. कॅमेरामन मला इंटरेस्टिंग आहे. आता बायाचे फोटो एवढे काढीन तो बुवा की माणसाच्याकडे पाहती नाही, कारण ज्याचं मार्केट तिकडे लक्ष जास्त नाही. चालू द्या तुमची. अवघ्या जगातच मांग आहे. राष्ट्रपती बाई आहे ना, आता या माणसाचं ठेवलं काय? राष्ट्रपती तुम्ही ओनली पती. काय आहे पोस्ट? पती. बायको सभापती, नवरा उचापती. नाही, चालू द्या ना भाऊ. तुमचे केस दुरून असे वाटतंय बा. औ
दादा एक एक मिनिट दादा, थोडं वाढव,
मले नाही, अरे ऐकत जा ना.
मीटर वाढा थोडं. एक मिनिट, सत्कार आहे, या या समोर या.
अरे ये ना, फोटो दुसरा काढीन. नाही नाही, तुम्ही नका काढी. तुमच्या की नाही चेहराच मोठा. मध्ये तर I love you म्हणण्याचा टाइम आला.
टाळ्या टाळी.
ओके, चांगला आहे. मला असं वाटते लय गरिबीतून तुम्ही बरं आले. तुमचा बाप काही मोठा नव्हता म्हणून तर दोन पैसे कमावण्याची कला आहे तुमची. फोटो काढायला मग पाहून आलो मी. ज्याच्या बापानं हरामाचं कमावलं ना त्याचे पोट्टे बियर बारमध्ये एखाद्या पोरीच्या लफड्यात.
नाही तर काय करतील या पोट्याचा आणि या पोरीचा हरामाचे कमावल्यावर ते प्राध्यापिका कधी पैदा होणार त्याची पोरगी डॉक्टर होणार कुलगुरू तर होणारच नाही.
नाही. नाही.
आणि हे कशामुळं? हे म्हणून तर मायबापानं हरामाचे पैसे कमावू नका. तुम्हाला वाटते म्या लय मोठा, हम्म तुकोबाराया सांगतात, अरे हे दोघांची जोडी काय सांगू, इतकी तुफान होती. झोप द्या नाही म्हणावं, नाही तर तुमच्या गोंदियातच महाराज आहे. एका बाईवर अरे हे महाराज आहे, आपण माय माऊली म्हणून याच्या पाया लागतो नाही, आपल्या लेकरी आपल्या लेकीवरच नजर ठेवते कुत्रे. मली जास्त डोक्यावर नका बसू. आपले लोक गलत्या करतात. महाराज लोकांले महाराज लोकांले एवढं डोक्यावर याचं काय काम आहे? खाय पे कीर्तन ऐकून घरी जा. तुम्ही जाता महाराज तुमचे पाय धुऊ द्या, महाराज तुमचं तीर्थ पिऊ द्या, काही काम आहे का? अरे टानिक घे ना आरबीटोन, मेडिकलच्या दुकानात घुसा दहा बारा शिट्ट्या घ्या. तुम्ही महाराजाचे पाय धुवून तीर्थ पेता. आता तुम्ही सांगा काकू हे कायच्यात बसते मॅडम? बरं सुशिक्षित बाय महाराजचं अंग धुते आणि त्याचं तीर्थ पेते. समजा तो महाराज मुतला, मग त्याचं काय मूल तीर्थ करता? बरं हम झूठ काय रे क्या? अरे तुकाराम महाराजांनी लिहिलं, जगनाडे बाबांनी पुन्हा रायटिंग मध्ये केलं, ऐसे कैसे झाले भो. असा माझा महाराज संताजी महाराज की बोलो जय संताजी. धन्य ते त्याचे मायबाप. ऐसे कैसे झाले भोंदू,
कर्मा करुणी म्हणती साधू,
कर्म करुणी म्हणती साधू साधू ऐसे कैसे झाले. अरे साधू
कैसे झाले भोंदू,
अंगा लावून या राख. मॅडम मॅडम तुम्हाला खुर्ची नाही, सॉरी,
हॅलो.
बसून जा. आता काय करावं, लोकांना विरोधी पक्षात ठेवला नाही त्याचा आम्ही काय करावं? ठाला रे ठाला. आता तो काऊन ठेवला नाही, त्याचं काय कारण आहे? हे आहे की ते आहे ते मालूम नाही आपल्याला, आपण बोलतही नाही. पण मॅडम खाली बसल्या काही अपमान वाटला? ह्या बाकीच्या खुर्च्याहीवर आहे, याच्या खुर्चीची किंमत तरी किती आहे? पाच वर्षानंतर तेरा या. अरे अरे आज तुम्हारा है, कल हमारा है, ये भूलना मत. तुम जीत गए म्हणजे बाप हो गए क्या? कल हम भी बाप बनेंगे. वही तो है. किसको देख रहे साहब? किसको देखा तुम?
दोन पॉईंट वाढा.
अपन अपने लोग है करके बोल रहा हूँ. मैं भी ओबीसी, तुम भी ओबीसी, बीच में एस सी है, धनगर राजा ही है. येळकोट येळकोट.
जय मल्हार झाला धनगर कुळामध्ये अवतार झाली लोकांची माता अहिल्यादेवी होळकर.
अरे गुरुजी, वंजारी गुरुजी बरोबर बोलले. आपण एकत्रित आलो पाहिजे आता.
गोरगरिबांची लोकमाता अहिल्यादेवी
ओबीसी. आणि एक सांगतो, ओबीसीची जनगणना झाली पाहिजे. ओबीसीची जनगणना काहून तर आम्ही किती पर्सेंट आहोत, आमचा अधिकार आम्हाला द्या.
झालीच पाहिजे.
देशात नाही तर भारी पाडू. अरे पंच्याऐंशी टक्क्यात एवढी ताकद आहे, आपण जर मुतलो ना तर पंधरा टक्के वाहून जाऊ शकतात, एवढं वजन आहे. अरे आम्ही शिंपेईनं जर कपडे शिवणं बंद केले तर तुमची ब्ल्यू फिल्म झाल्याशिवाय राहणार नाही. बिना कपड्याचे फिरसान आणि प्रत्येक जण महाराज होईल. जर जर डोकं फिरलं या बाईचं डोकं फिरलं, अरे डोकं जाग्यावर आणा, एकत्रित या.
फिरलया
अरे फुले आले या, अण्णा भाऊ आले या, राणी अवंती आली या, आमचं कल्याण केलं या.
राणी अवंती आलिया, आमचं कल्याण केलया.
जिजाबाई, शिवाजी राजे, अहिल्याबाई, ज्योतिबा, सावित्री, माता रमाई, भीमाई, फातिमा शेख, बिरसा मुंडा, गाडगे बाबा, तुकडोजी बाबा, बाबासाहेब, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली, राणा प्रताप, अवंतीबाई, राजा भोज, सावता महाराज आणि जगनाळे बाबा, अण्णाभाऊ साहेब. अजून कोणी नामदेव महाराज सोडला, नरहरी सोनार गेले, सेना महाराज गेले, सगळे कसे काय येतील?
अवघ्याचा राजा आहे ना आपला पांडुरंग, अवघेच देव कसे येतील? काय झालं बाबू? मा गाडीवर काही काही जातीचे लोक फोटो पाहतात, आमच्या जातीचा तो महाराजच्या गाडीवर फोटोच नाही. मग मला कीर्तन संपल्यावर म्हणते, महाराज तुम्ही आमच्या याचा फोटोच नाही लावला. मग मी सांगतो त्याले, अवघ्याचे फोटो लाईन तर माझ्या गाडीवर जागा तरी राहील का? आता देव किती आहेत? किती आहेत काकू?
हा, बोला, महिलांनी बोला.
बोलत नाहीत मुक्या.